नमस्कार, मी Vaidehi Ashtaputre कुलकर्णी. आज आपण भाषेबद्दलच्या काही गमती जमती बघणार आहोत. भाषा म्हणलं की शब्द आले, वाक्य आली, संवाद आला, पण नेमकं मूल भाषेशी एकरूप केव्हा व्हायला लागतं? जन्माला आल्यानंतर जेव्हा बाळ पहिल्यांदा रडतं तेव्हा त्याची भाषेशी एकरूप व्हायला सुरुवात होते. तर आता आपण विचार करूया, जर का आपण सतत बाळांशी संवाद साधत राहिलो तर काय काय बरं घडत असेल. मग आपण एखाद्या कृतीला शब्द देणं, मग आपण एखाद्या वस्तूला जेव्हा आपण नावाने मुलांसमोर बोलतो तेव्हा, तर या पद्धतीने जेव्हा आपण त्यांच्यासमोर भाषेचा वापर करतो तेव्हा हळूहळू हळू मुलं त्या भाषेच्या वळणावरती आपला हात धरून चालायला लागतात. आणि जेव्हा आपण आता बघूया एक उदाहरण की जर का बाळाने अंथरूण ओलं केलं आणि तुम्ही त्याच्याशी बोलता बोलता जर का त्याला त्याचे त्याचं अंथरूण बदललं, ओलं झालंय का, थंडी वाजतीये का, गार लागतंय का, इतके जेव्हा तुम्ही शब्द त्या एका अनुभवाला वापरता तेव्हा त्याचं दृढीकरण अजून होत जातं. त्याची स्ट्रेंथ, त्या अनुभवांची स्ट्रेंथ, त्याला वापरले जाणारे शब्द, त्याच्या अनुषंगाने वापरली जाणारी भाषा, ही ह्याचं दृढीकरण इतकं होतं की हळूहळू त्यांचा शब्दसंग्रह तसा वाढत जातो. आणि त्या शब्दसंग्रहांचा वापर योग्य पद्धतीने कुठे करायचा हे या दृढीकरणावरती अवलंबून असतं. म्हणून मुलांशी सतत संवाद साधत राहणं फार गरजेचं आहे. एक ते तीन वयोगटामध्ये आपल्याला असं वाटतं, अरे अच्छा, आता मुलांशी संवाद आपण साधायचा म्हणजे नेमकं काय करायचं, तर खरं तर खूप सोपं आहे. तुम्ही जे जे मुलांना दाखवता ते ते आपल्याला त्यांच्याशी बोलत जायचंय. मग तुम्ही एखादं बोट दाखवून झाड दाखवता, ते झाड हिरवं आहे, पिवळं आहे का त्याच्यावरती फुलं लाल आहेत, हे तुम्ही मुलांना सांगता. कधीतरी असं होतं की मूल एखाद्या गोष्टीकडे बोट दाखवतं आणि त्या ते बोट जिकडे दाखवतं त्याला तुम्ही प्रतिसाद देता आणि त्याचं नाव सांगता. म्हणून सतत संवाद साधत राहणं, मूल तुमच्याशी संवाद साधू इच्छित असेल तर त्याला प्रतिसाद देणं हे एक ते तीन वयोगटातलं आणि तीन ते सहा या पूर्ण वयोगटामध्ये हे अत्यंत महत्वाचं आहे. मग आपल्याला लक्षात येतं की जेव्हा आपण प्रतिसाद द्यायला लागतो तेव्हा मुलंही आपल्याशी संवाद साधतात आणि मग हे दोन्हीकडून संवाद साधण्याचा एक काय म्हणू आपण मार्ग मुलांचा तयार होत असतो. मी तुम्हाला माझ्या मुलीचंच उदाहरण सांगते. ती अगदी तानी होती, दहा महिन्याची असताना तिला कुशीवरती वळून काहीतरी वस्तू घ्यायची होती. म्हणजे त्यावेळेला तो जो चेंडू होता त्या चेंडूला मी हा बॉल तुझ्याकडे घे असं जेव्हा मी तिला सांगितलं तेव्हा हळूहळू मला एक एक दोन महिन्यामध्ये दिसून आलं की बा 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 म्हणजे बॉलचा हळूहळू उच्चार करण्याचा प्रयत्न सुरू झाला होता. मग त्या त्या वस्तूला काय म्हणायचं, त्या त्या अनुभवांना मी किंवा माझ्या भावनांना मी काय नावं द्यायची, हे खूप या संवादावरती आणि प्रतिसादावरती अवलंबून असतं. तीन ते सहाची अजून मज्जा आहे. अनुकरणातनं जशी मुलं भाषा शिकत असतात किंवा श्रवण जशी श्रवणातनं ऐकण्यातनं जशी भाषा शिकत असतात, त्याच्याच बरोबर वेगळ्या वेगळ्या छोट्या छोट्या खेळांमधनं पण त्यांचा शब्दसंग्रह वाढवणं, वाक्यरचना तयार करायला त्यांना मदत होणं, हे सुद्धा आपण त्यांना त्याच्यातनंच खरं तर छान प्रकारे देऊ शकतो. मग ते कसं बरं देऊ शकत असू? ते छोटे छोटे खेळ आहेत बरं का, जे मी माझ्या मुलीबरोबर खेळते. तर मी तिला वेगळा शब्द ओळखायला सांगते. मग तो वेगळा शब्द काय बरं, तर समजा पेरू, चिकू, आंबा आणि खुर्ची, मग या चार मधलं वेगळं काय आहे सांग बरं. आता इथं डोळ्यासमोर वस्तू नाहीये बरं का, मी जो शब्द सांगतेय ते चित्र डोळ्यासमोर आणायचं आहे आणि मग एक पाहुणा त्याच्यातनं ओळखायचा आहे. तर ही जी भाषेची गंमत आहे ना, ही अशा प्रकारच्या खेळांमधनं वाढत जाते आणि आपण नकळतपणे मुलांमध्ये त्याचं दृढीकरण करत जातो. मग आता काही दिवसांनंतर मला असं लक्षात आलं की ती मला कोडी घालते. तर असे जे छोटे छोटे खेळ असतात हे आपण मुलांबरोबर घेऊ शकतो, ज्याच्यातनं भाषेचा आणि शब्दसंग्रह वाढायला पण खूप मदत होऊ शकते. आणि जितकं आपण त्यांना मातृभाषेतनं म्हणजे घरी जी भाषा बोलली जाते त्या भाषेतनं जेव्हा आपण हे दृढीकरण करत जातो तेव्हा एखादी नवीन भाषा त्यांना अवगत करणं खूप सोपं जातं. मग चित्रांची पुस्तकं आहेत, चित्रांच्या पुस्तकामधनं जेव्हा तुम्ही वाचून दाखवता तेव्हा मुलं तेव्हा सुद्धा मूल भाषेशी एकरूप होत असतं. तुम्ही त्या ओळीवरनं बोट फिरवता किंवा तुम्ही जशा पद्धतीने तुमची नजर फिरते पुस्तक वाचताना, हे सगळं मूल तुम्ही निरीक्षण करत असतं. आणि मग आता आमच्याकडे असं झालंय की चिकू पिकूच्या ऑडिओ स्टोरीज तर ती ऐकते आणि मग शेवटी काय होतं की अंक सुद्धा हातात धरून ते वाचल्यासारखी ती गोष्ट तशीच्या तशी सांगायचा प्रयत्न करते. तर ही जी उद्योन्मुख साक्षरता असं त्याला जो एक शब्द आहे, इमर्जंट लिटरसी, ही मुलं लिटरसीच्या वळणावरती हळू जाय हळूहळू जायला लागलेली आहेत. म्हणजे ही हळूहळू भाषेकडेच त्यांना न्यायचा हा एक टप्पा आहे. तर तीन ते सहाचा जो हा वयोगट आहे यांच्या बरोबर आपण अशा वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या कृती एक्सप्लोअर करू शकतो. आणि मग त्यांना स्वतःची गोष्ट करायला देणं की एक एक वाक्य मी सांगते की एक खूप मोठं जंगल होतं, त्या जंगलामध्ये दोन हत्ती राहत होते. मग आता पुढचं वाक्य तू सांग. चार पाच सहा वयोगटातला जे मूल असेल ती ही गोष्ट नक्कीच तुमच्या बरोबरीने सांगू शकतं आणि मग पुढचं वाक्य ते तयार करू शकतं.
आता सहा ते आठ हा जो परत मोठा वयोगट, अजून पुढचा वयोगट आहे, यांच्याबरोबर सुद्धा खूप मजे मजेचे खेळ घेता येतात. मग त्यांना कधीतरी एक स्वतःचं पुस्तक तयार करायला सांगायचं, एक स्वतः स्वतःची गोष्ट तू तयार कर, मी तुला चार ते पाच पात्र देते, त्या चार पाच पात्र वापरून तुला काही गोष्ट करता येते का तयार. मग जेव्हा अशा पद्धतीने आपण काही कृती सहा ते आठ जो मोठा वयोगट आहे त्यांना देतो तेव्हा त्यांना त्यांची त्यांचं जे काही त्यांना मिळालेली भाषा आहे आतापर्यंत, मग शब्दसंग्रह आहे, वाक्यरचनेचे काही नियम आहेत, हे जे त्यांच्यापर्यंत पोचलेले आहेत श्रवणातनं, ते त्यांना वापरायची संधी मिळते. आणि भाषेचं दृढीकरण तेव्हाच होतं तेव्हा कानावर पडलेले शब्द, कानावर पडलेली वाक्य जेव्हा वापरायला आपल्याला एक छान माध्यम मिळतं. म्हणून गोष्ट हे खूप छान माध्यम असू शकतं. कोणी मुलं कविता तयार करू शकतात, तर अशा वेळेला तुम्ही त्यांना काही रायमिंग वर्ड्स वापरून तुम्हाला काही करता येतंय का, हे सहा ते आठ वयोगटाची मुलं नक्कीच करू शकतात. आणि अशा प्रकारच्या चॅलेंजिंग ऍक्टिव्हिटीज हळूहळू पहिली दुसरीच्या मुलांना करायला आवडतात. मग समजा तुमच्या हातात चेंडू आहे, तर चेंडू घेऊन एक वाक्य तुम्ही सांगितलं, पुढचं वाक्य मुलांनी सांगितलं, असं करत करत सुद्धा तुम्ही काही भाषेचे खेळ खेळू शकता. त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही कुठेही प्रवासाला जाता किंवा अजून कुठे फिरायला, अगदी साधं बागेत जरी गेलात तरी सुद्धा आल्यावरती मुलांना त्यांचे अनुभव विचारणं की तुला तू बागेमध्ये गेला होतास तेव्हा तिथलं काय आवडलं किंवा काय नाही आवडलं, या सगळ्या गोष्टी जेव्हा तुम्ही मुलांना सांगायला मोटिवेट करता तेव्हा त्यांना भाषा वापरायची संधी मिळते. आणि ह्या संधीचं सोनं तुम्ही खरं तर पालक म्हणून आपण छान पद्धतीने करू शकतो, कारण मुलांना बोलायचं असतं. मग त्याच्यामध्ये अनेक भावनांची नावं येऊ शकतात, शब्द, नवीन शब्द ऐकलेले त्यांना वापरायला संधी मिळू शकते. म्हणून एक मोठा प्रश्न की तू आज शाळेत काय केलंस, हा मोठा प्रश्न आला की मुलं म्हणतात काही नाही केलं, कारण इतक्या काय काय घडामोडी झालेल्या असतात की त्याच्यातनं नेमकं मी काय सांगायचंय हे मुलांना थोडंसं सांगणं अवघड जातं. तर शाळेत आज काय केलंस त्याच्याऐवजी आज तू शाळेत पोचल्यावरती सगळ्यात आधी काय झालं, मग तू जेव्हा वर्गात गेल्या गेलास तेव्हा ताई तुला काय म्हणल्या, तू कोणा शेजारी बसला होता, असे छोटे छोटे प्रश्नांनी आपण सुरुवात केली तर मुलांना ते प्रश्न, त्या प्रश्नांचं आकलन होऊन त्याचं उत्तर देणं सोपं जातं. म्हणून आणि मी ही गोष्ट माझ्या मुलीच्याही बाबतीत नेहमी पाळते, फक्त संवादामध्ये दोन्हीकडनं संवाद होणं जितकं महत्वाचं आहे तितकं प्रश्न उत्तर असा सुद्धा, असं गिव्ह अँड टेक सुद्धा होणं खूप गरजेचं आहे. अशा पद्धतीने सहा ते आठ वयोगटाची मुलं, तीन ते सहा वयोगटाची मुलं, एक ते तीन वयोगटाची मुलं आणि एक एक वर्षाच्या अलीकडचं बाळ हे भाषे भाषेशी निगडीत काही गोष्टी करत असतं. आता गोष्ट आणि भाषा हे खूप हातात हात घेऊन चालणारी जोडी आहे खरं तर. म्हणजे भाषेमध्ये शब्द असतात, वाक्यरचना असते, भावना असतात, अशा अनेक गोष्टी तुम्हाला एकाच गोष्टीमध्ये ऐकायला मिळतात. त्याच्यामुळे अगदी जन्मापासून ते पुढे कितीही वयोगटापर्यंत तुम्ही गोष्टींचा छान वापर करू शकता, कारण त्याच्यामध्ये वाक्यरचना ऐकायला मिळतात, वेगळे वेगळे शब्द ऐकायला मिळतात, वेगळ्या वेगळ्या प्राण्यांची नावं, माणसांची कॅरेक्टर्सची नावं ऐकायला मिळतात, गोष्टींची नावं गमतीदार असतात, काही रिदमिक शब्द त्याच्यामध्ये वापरले असतात, दिन ताक ताक दिन असे वेगळे वेगळे. तर अशा पद्धतीने जेव्हा मुलांना गोष्ट ऐकायला मिळते तेव्हा त्यांना भाषेला सुद्धा खूप मदत होत असते, चालना मिळत असते आणि मी म्हणलं तसं त्याचं दृढीकरण होत असतं. म्हणून गाणी, गोष्टी हे मुलांना रोज खाद्य खरं तर मिळालंच पाहिजे. आणि म्हणूनच आपण गोष्टींमधनं, वेगळ्या वेगळ्या भाषांमधनं जेव्हा गोष्टी मुलांना ऐकवतो तेव्हा भाषेची मजा मुलं अजूनच घेत जातात. आणि मला असं वाटतं की गोष्ट गोष्ट एक महत्वाचं वळण आहे की ज्यामध्ये तुम्ही मुलांना हाताला हात घेऊन त्या वळणावरती तुम्ही गोष्टीच्या वळणावर चालू शकता आणि गोष्टीचं माध्यम छान पद्धतीने वापरू शकता. जर का तुम्हाला तुमच्या मुलांना एकत्र भाषेच्या वळणावरती चालायचं असेल तर श्रवणाबरोबर संवाद आणि प्रतिसाद या दोन्ही गोष्टी अगदी जन्मापासून ते आठ वर्षापर्यंत आणि पुढेही प्रतिसाद हा तुम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मदत करणार आहे.